नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे Weekly currentaffairs. 7 जुलै टू 13 जुलैचे आपण संपूर्णपणे वन लाईनर पाहतोय. मित्र हो, पाहायला गेलं टोटल 126 प्रश्न होतात जे पूर्णपणे करंट अफेअर्ससाठी खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचा पहिला प्रश्न. नुकतीच भारतीय नौदलाची पहिली महिला फायटर पायलट कोण बनली आहे? याचं उत्तर आहे अस्था पुनिया. दुसरा प्रश्न, नुकतेच कोणत्या खेळाच्या संघटनेच्या अध्यक्षपदी सुधांशु मित्तल यांची फेरनिवड झाली आहे? तर ते खो खोचे झाले आहे. तिसरा प्रश्न, भारतीय संशोधकांनी शाश्वत ऊर्जा साठवणुकीत कोणत्या क्षेत्रात लक्षणीय प्रगती केली आहे? तर सुपर कॅपॅसिटरमध्ये प्रगती केली आहे. NSE नुसार मे 25 पर्यंत गुजरातनंतर 1 कोटीपेक्षा जास्त नोंदणीकृत शेअर बाजार गुंतवणूकदार असलेली इतर 2 राज्य कोणती आहेत? तर महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश. पुढे, भारतातील पहिला डिजिटल घराचा पत्ता डिजिटल हाऊस ॲड्रेस प्रकल्प कोणत्या शहरात सुरू करण्यात आला आहे? तर इंदोरमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. 2026 हे वर्ष कोणत्या विषयासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष म्हणून साजरे केले जाणार आहे? तर आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करून टीबी मुक्त गावे घोषित करण्याच्या दिशेने सर्वाधिक प्रगती करणारा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर आपल्याला प्रश्न बघायचा आहे, उत्तर आहे पुदुचेरी. पुढे आठवा प्रश्न, पहिला खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सव कुठे आयोजित करण्यात येणार आहे? Marina beach, Chennai. तालिबानच्या राजवटीला अधिकृत मान्यता देणारा पहिला देश खालीलपैकी कोणता आहे? तर रशिया आहे. DRDOने अलीकडे कोणता नवीन रडार विकसित केला आहे जो प्रकाशावर आधारित असून अत्यंत उच्च रेझोल्युशन आहे? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे फोटोनिक रडार. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, 11वा प्रश्न पाहतोय मित्र, लक्षात ठेवा, 4 जुलै 25 रोजी थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA Pune. पुढे, प्रयोगशाळेत मानवी DNA बनवण्याचा प्रयोग प्रथमच कोणत्या देशात करण्यात आला? तर अमेरिका. ठीक आहे, उत्तर काय याचं मित्र हो? जर्मनी, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स. तर उत्तर आहे इंग्लंड देशात करण्यात आला आहे. प्रोजेक्ट 17A अंतर्गत भारतीय नौदलात दाखल झालेल्या दुसऱ्या युद्धनौकेचे नाव काय आहे? तर INS Udaygiri हे त्याचं नाव आहे. आशिया चषक हॉकी 25 आयोजन बिहारमध्ये कोणत्या कालावधीत होणार आहे? 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर. सुनील जयवंत कदम यांनी कोणत्या संस्थेमध्ये कार्यकारी संचालक म्हणून काम करणार आहेत? तर लक्षात ठेवा, जयवंत कदम, तर उत्तर आहे सेबीमध्ये. ठीक आहे, पुढं नुकतेच हवामान बदल निरीक्षणासाठी उपग्रह प्रक्षेपित करणारा देश कोणता? तर चीन आहे.
ठीक आहे. पुढचा प्रश्न, स्लाइस कंपनीने भारतातील पहिली UPI संचालित बँक शाखा कोणत्या शहरात सुरू केली? तर ती बंगळुरूमध्ये सुरू केली आहे. मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा UP, Bihar, Jharkhand, पश्चिम बंगाल. मित्र, याचं उत्तर आहे बिहारमध्ये सुरू करण्यात आली आहे. WHO कडून मलेरिया मुक्त देश म्हणून मान्यता मिळवणारा पहिला सुरिनाम कितवा देश आहे? ठीक आहे, 46वा देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं कर्नाटक मंत्रिमंडळाने बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून कोणाच्या नावावर ठेवण्यात आले? तर लक्षात ठेवा डॉक्टर मनमोहन सिंग. पुढं 8 जुलैचा पाहतोय प्रश्न आपण. सायमा वाजिद यांना 25वा मानसिक आरोग्य पुरस्कार प्रदान करण्यात आला, तो कोणत्या संघटनेच्या प्रतिनिधी आहेत? तर जागतिक आरोग्य संघटनेच्या. भारतामधील पहिले घोड्याचे आजारमुक्त डबे कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? तर मेरठमध्ये. पुढे इंग्लंडमध्ये कसोटी द्विशतक झळकवणारा पहिला आशियाई कर्णधार कोण ठरला आहे? तर शुभमन गिल ठरला आहे. जुलै 25 मध्ये कोणत्या कॅरेबियन देशाने नरेंद्र मोदी यांच्या सर्वोच्च सन्मान देऊन सन्मानित करण्यात आला? तर त्रिनिदाद आणि टोबॅको. गुजरातमधील गिफ्ट सिटीमध्ये प्रवेश करणारा मशरिक हे कोणत्या देशातील पहिली बँक आहे? तर UAE ची बँक आहे. अलीकडे फुटबॉल खेळाडू डायगो यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाकडून खेळतात? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे पोर्तुगाल देशाकडून खेळतात. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, खालील कोण प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ, व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षक, जादूगर, लेखक होते यांचे जुलै 25 मध्ये निधन झाले आहे? तर लक्षात ठेवा BV Pattabhi Ram. पुढं पहिला खगोल पर्यटन महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? तर तो लडाखमध्ये आयोजित केला जाणार आहे. ऑपरेशन मिलॉन कोणत्या विषयाशी संबंधित आहे? बांगलादेशातून भारतात आलेल्या बेकायदेशीर स्थलांतराविरुद्ध कारवाई. ड्युरँड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉलशी संबंधित आहे. भारतामध्ये पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करण्यासाठी कोणत्या कंपनीला इनस्पेस कडून मान्यता मिळालेली आहे? तर अनंत टेक्नॉलॉजी. राष्ट्रीय सार्वजनिक सहकारी आणि बालविकास संस्थेचे नाव बदलून आता काय ठेवण्यात आले आहेत? तर सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बालविकास संस्था. अलीकडे फुटबॉल खेळाडू डियागो यांचे निधन झाले, ते कोणत्या देशावरून खेळतात? तर उत्तर आहे पोर्तुगाल देशावरून खेळतात. कोणत्या भारतीयाची राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून निवड झाली आहे? सुकन्या सोनोवाल. भारतातील पहिले घोड्यांचे आजारमुक्त डबे टिंबटिंब स्थापन करण्यात आले, तर उत्तर आहे लक्षात ठेवा मेरठमध्ये. पुढे 4 जुलै 25 रोजी क्रोएशियातील झाग्रेब येथे झालेले super united rapid and blitz 25 स्पर्धेत जागतिक बुद्धिबळ विजेता कोण रॅपिड जिंकले आहे? तर आर प्रज्ञानंद जिंकला आहे. सॉरी मित्र हो, आर प्रज्ञानंद नाही तर डी गुकेश जिंकलेला आहे.
नुकतेच Order of the Republic of Trinidad and Tobago हा सर्वोच्च पुरस्कार कोणाला मिळाला आहे? आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कितव्या परिषदेत ब्रिक्स शिखर परिषदेपूर्वी कोलंबिया आणि उझबेकिस्तान अधिकृतपणे न्यू डेव्हलपमेंट बँकेत सामील झाले आहेत? तर त्या 17व्या परिषदेच्या अगोदर. ठीक आहे. पुढं अलीकडे सर्व बँकांना फायनान्शियल अँड रिस्क इंडिकेटर नावाची नवीन डिजिटल प्रणाली स्वीकारण्याचे निर्देश कोणी दिले आहे? तर आपली RBIने दिलेले आहे. 19वा, अलीकडे निधन झालेले BV Pattabhiraman कोण आहेत? तर ते मानसिक प्रक्रिया आणि हिप्नोटाइज तज्ज्ञ आहेत. पुढं 20वा प्रश्न, जगातील सर्वात मोठे फिक्स्ड वायरलेस ॲक्सेस प्रोव्हायडर कोण बनला आहे? तर जिओ बनलेला आहे. नेक्स्ट 9 जुलैचे पाहतोय आपण करंट अफेअर. ठीक आहे. 25 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सरकार वर्ष म्हणून कोणत्या संस्थेने घोषित केले आहे? संयुक्त राष्ट्र संघटना. सरकार नाही तर ते सहकार आहे, लक्षात ठेवा. पुढे स्टार्टअप ॲक्सिलेटर वेब एक्स ने नुकतेच एका महत्त्वाचा उपक्रम सुरू केला आहे, त्याचे नाव काय? तर कला सेतू हे त्याचं नाव आहे. नीती आयोगाने प्रकाशित केलेल्या ईशान्य प्रदेश SDG sustainable development goals निर्देशांक 23-24 कितव्या आवृत्ती संबंधित आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. आपण पाहतोय मित्रांनो, बघा हे संपूर्ण मी करंट अफेअर घेण्याचा एकमेव उद्देश आहे की आपल्याला परिपूर्ण रिव्हिजन झालं पण त्यासाठी आपण त्याचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे. म्हणजे या सर्व गोष्टी आपल्याला सुद्धा कळणं गरजेचं आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला महत्त्वाचे आणि एकदा रिव्हिजन झालं की आपल्यालाही त्याची मदत होऊ शकते, लक्षात ठेवा. कारण की मित्र हो, अभ्यास नावाची गोष्ट करंट अफेअर जर पाहायला गेलं तर खूप महत्त्वाचा भाग आहे. गेली मी 17 वर्ष झाले क्लास घेतोय मित्रांनो, आणि एकच अनुभव सांगतो त्यात की आपण परिपूर्ण अभ्यास करणं खूप खूप गरजेचं आहे. ठीक आहे. याचं उत्तर आहे दुसरी आवृत्ती आहे. तिसरा, 96वी वार्षिक सर्वसाधारण सभा 25 केंद्रीय कृषी मंत्रालय कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर लक्षात ठेवा कोइंबतूरमध्ये होणार आहे. 25च्या आशियाई पॅरा तिरंदाजी अजिंक्य स्पर्धेत भारताने किती पदकं जिंकलेत? 9 पदकं जिंकली आहेत. 26च्या हॉलिवूड वॉक ऑफ फेम क्लासमध्ये स्टारने सन्मानित होणारी खालीलपैकी कोणती पहिली भारतीय अभिनेत्री बनली आहे? दीपिका पदुकोण. नेक्स्ट सहावा प्रश्न, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने आंतरराष्ट्रीय एजन्सीच्या सहकार्याने ऑपरेशन टिंबटिंब सुरू केले. ऑपरेशन मॅडमॅक्स. जागतिक देशांतर्गत विमान वाहतूक बाजारपेठेत भारताने कोणते स्थान मिळवले आहे? तर चौथे स्थान मिळवलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, सॉरी, तिसरे स्थान मिळवलेले आहे. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा ग्रीन डेटा सेंटर आहे ना, तर उत्तर प्रदेशमध्ये आहे. पुढं पहिली UPI संचालित बँक शाखा कुठे स्थापन करण्यात आली आहे? तर ती बंगळुरूमध्ये स्थापन करण्यात आली आहे. सुरिनामच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण बनल्या आहेत? तर लक्षात ठेवा जेनिफर, सॉरी मित्र हो, जेनिफर गियरलिंग्स सिमन्स बनल्या आहेत. ठीक आहे. पुढं जागतिक लिंगभेद निर्देशांक 25 मध्ये भारत 148 देशांमध्ये यादीत कितव्या क्रमांकावर आहे? 131व्या क्रमांकावर आहे. भारताच्या कोणत्या माजी क्रिकेटपटूचा ICC hall of fame मध्ये समावेश झाला आहे? तर MS Dhoni. भारतात सर्वात वयस्कर स्काय डाईव्ह करणाऱ्या पहिल्या महिला कोण बनल्या आहेत? ठीक आहे, डॉक्टर श्रद्धा चव्हाण. पुढे जागतिक प्राणी रोग प्रतिबंधक दिन अलीकडे कधी साजरा करण्यात येतो असा आपल्याला प्रश्न विचारला. 6 जुलै, 7 जुलै, 8 जुलै, 9 जुलै. तो उत्तर आहे 6 जुलै रोजी. नेक्स्ट, उलाटी कोणत्या राज्याची आहे ज्याला 20 वर्षापासून भारतातील पहिल्या बॅगलेस चहाचे पेटंट मिळाले? तर ती आसामची आहे. पुढे महायोगी गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठचे उद्घाटन राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. ते कोणत्या राज्यात आहे? तर UP मध्ये, उत्तर प्रदेशमध्ये आहे. अनंत टेक्नॉलॉजी कंपनी कोणत्या ठिकाणी आहे? तर हैदराबादमध्ये आहे. इलॉन मस्क अमेरिकेत कोणत्या नवीन पक्षाची स्थापना केली? तर अमेरिका पार्टी नावाने स्थापना केलेली आहे. पुढं क्वाड 25ची बैठक कोणत्या देशात होणार? तर आपला देश भारत. ठीक आहे. जागतिक स्तरावर उत्पन्न समानतेत भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत चौथ्या क्रमांकावर आहे. पुढं नेक्स्ट 10 जुलैचे पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. ठीक आहे. भारतात एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? तर लक्षात ठेवा, रामसर स्थळ जर पाहायला गेले एकूण किती आहेत असा विचारले तर 91 रामसर स्थळ आहेत. ICCने अलीकडे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? संजोग गुप्ता. पुढे नेक्स्ट, नुकताच पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? राजस्थान राज्याने सुरू केली आहे. अलीकडे दिल्लीतील कोणत्या संस्थेने CRISPR-Cas9 तंत्राचा वापर करून जापोनिक तांदळात फॉस्फेट शोषण वाढवण्याचे प्रयत्न संशोधन केले आहे? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे National Institute of Plant Genome Research. पुढे नुकतीच जनसुरक्षा संतुष्टी अभियान कोणत्या राज्याने सुरू केली आहे? ठीक आहे, आपल्याला प्रश्न विचारलाय जनसुरक्षा अभियान कोणत्या राज्याने सुरू केलेलं आहे. मित्रो, हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ऑप्शन आहे राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात. तर गुजरातने सुरू केली आहे. नुकतेच गिरीश गांधी राष्ट्रीय सामाजिक कार्य पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आले? हेरंब कुलकर्णी यांना सन्मानित करण्यात आले. भारतीयांना आता व्यापार परवाना किंवा मालमत्ता खरेदीशिवाय कोणत्या देशाचा गोल्डन व्हिसा मिळू शकेल? तर UAEचा मिळू शकेल. देशातील पहिल्या राष्ट्रपती सहकारी विद्यापीठाची पायाभरणी कोणत्या भारतीय राज्यात करण्यात आली? तर गुजरातमध्ये करण्यात आली. राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यान्वित केली जाते? तर लक्षात ठेवा, परदेशी शिष्यवृत्ती. ठीक आहे, तर सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय. कोणते राज्य अलीकडे रेशनसाठी फेस ID वापरणारे पहिले राज्य बनले? हिमाचल प्रदेश. अलीकडे 25वा गोल्ड कप विजेता कोणी जिंकलाय? मेक्सिकोने जिंकलेला आहे. आशिया चषक हॉकी 25 आयोजन बिहार राज्यात कोणत्या कालावधीत करण्यात येणार आहे? तर 29 ते 7 सप्टेंबर लक्षात ठेवा. महाराष्ट्र सरकारने मुंबईतील किती कबूतरखान्यावर बंदी घातली आहे? तर 51 लक्षात ठेवा. कसोटी क्रिकेटमध्ये दोन्ही डावा शतक झळकवणारा शुभमन गिल कितवा भारतीय कर्णधार ठरला आहे? तर तिसरा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत ज्यांचे निधन झाले आहे? तर मुकेश खुल्लर लक्षात ठेवा. ब्राझीलचा सर्वोच्च सन्मान the Grand Collar of the National Order of the Southern Cross Narendra Modi प्रदान करण्यात आला. ते त्यांना कितवा मिळणारा पुरस्कार आहे? तर मित्र थोडंसं इथे चूक आहे, 26वा आतापर्यंत पुरस्कार त्यांना मोदीजींना मिळाले, लक्षात ठेवा. थोडी इथं सिली मिस्टेक झाली होती. पुढं 19 वर्षाखाली वन डे क्रिकेट स्पर्धेत सर्वात कमी चेंडू शतक झळकवणारा फलंदाज कोण ठरलाय? वैभव सूर्यवंशी. मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे. फाईट वुमन्स वर्ल्ड कप 25 आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर जॉर्जिया. पुढं भारताचे पहिले ट्रान्सगेट क्लिनिक हैदराबाद कोणाच्या मदतीने सुरू करण्यात आले? टाटांच्या मदतीने सुरू करण्यात आले आहे. नुकतेच कोणत्या देशाने हवामान बदल निरीक्षण करणारा उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर जपानने तो केलेला आहे. आपण पाहतोय 11 जुलैचे, 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिन होता, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पहिला प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी स्पर्धा 25 पदाधिकारी भारत कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांक. पहिला चीन आहे, दुसरा भारत आहे. ठीक आहे, पुढं पहिला प्रश्न, नुकतेच PM Modi यांना की टू the city हा सन्मान कोणत्या देशाच्या राजधानीत प्रदान करण्यात आला? तर अर्जेंटिनाच्या ब्युनस आयर्स. पुढे मध्य प्रदेश सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत अशा गावांना स्वावलंबी ग्राम, लक्षात ठेवा स्वावलंबी ग्राम म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे जिथे किमान 2000 लोकसंख्या आणि 500 गुरढोरे आहे? तर लक्षात ठेवा मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना. नेक्स्ट क्वेश्चन, महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 100 विकेट्स घेणारी दुसरी भारतीय महिला गोलंदाज कोण ठरलेली आहे? तर राधा यादव. पुढे भारताने कोणत्या देशासोबत द्विपक्षीय व्यापार 20 अब्ज डॉलरपर्यंत वाढवण्याचे ठरवले आहे? तर ब्राझील सोबत. पुढे BSE संस्थेचा म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज 25 मध्ये किती वर्ष पूर्ण झाली आहेत? 150 वर्ष. जगातील सर्वाधिक तेल साठा असलेला देश कोणता आहे? तर व्हेनेझुएला आहे, जो ओपेकचा सदस्य देश आहे. नीती आयोगाच्या SDG sustainable development goals निर्देशांक 23-24 कोणत्या राज्याने जिंकला? तर केरळ राज्य सर्वोच्च.
सार्वत्रिक क्षमा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 7 जुलै रोजी साजरा केला जातो. 2025 मध्ये सर्वात लहान दिवस कोणत्या दिवस नोंदवला गेला? तर 9 जुलै. पुढं खालील कोणत्या देशातून मायक्रोसॉफ्टने 25 वर्षानंतर आपला व्यावसायिक अधिकृतपणे बंद केल्याची घोषणा केली आहे? तर पाकिस्तानमधून. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे भारत सरकारने प्रमुख महामार्गावर टोल किती व टोल कर किती टक्क्यांनी कमी केला आहे? तर 50%. मित्रांनो तर चूक झाली जरा, 50% कमी केला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, ब्रिटिश ग्रँड प्रिक्स 25 विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर लक्षात ठेवा लँडो नॉरिसने जिंकले आहे. ठीक आहे. पुढं जागतिक बँकेने जगातील सर्वात सर्वात समान देशामध्ये भारताला कोणता क्रमांक दिला आहे? तर चौथा. कोणत्या राज्यामध्ये सर्व सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांसाठी विद्यमान 35% कोट्यासाठी अनिवार्य अधिवासाला मंजुरी दिली? तर बिहार राज्याने. भारतीय तटरक्षक दल आणि जपानी तटरक्षक दल यांच्यात समुद्र किनारी संयुक्त सराव टिंबटिंब येथे सुरू करण्यात आलेला आहे, चेन्नई. पुढे खालील कोणत्या राज्यात गावांना स्वावलंबी बनवण्यासाठी मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना सुरू करण्यात आली? मध्य प्रदेश राज्याने. 2025चा विश्व बॉक्सिंग कप कुठे आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये भारताने 11 पदके जिंकली होती? तर अस्ताना, कझाकिस्तान, लक्षात ठेवा. ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सर्वपल्ली राधाकृष्ण विद्यार्थी मित्र किट्स योजना कोणत्या राज्याने सुरू करण्यात आली? आंध्र प्रदेश. पुढे डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन का देण्यात आले? तर ते इस्रायल अरब शांतता करार. जुलै 25 मध्ये कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री आरोग्य योजना सुरू केली आहे? तर पंजाब सरकारने सुरू केली आहे. आपण पाहतोय 12 तारखेचे घडामोडी. ठीक आहे. ओके. देशातील पहिले राष्ट्रीय सहकार विद्यापीठाचे भूमिपूजन कोणत्या राज्यात झाले आहे? तर गुजरातमध्ये. 2025 मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 12 जुलै 25 पर्यंत किती देशांचा पुरस्कार जाहीर झाला आहे? मित्र हो, नीट लक्ष द्या, 25 मध्ये फक्त 2025 मध्ये तर 8 देशांचा जाहीर झालेला आहे. हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे का. त्रिनिदाद टोबॅगो UPI स्वीकारणारा कितवा कॅरेबियन देश ठरलाय? तर पहिलाच देश ठरलेला आहे. पुढे कोणत्या शहरात आहे ना, कोणत्या शहरात कर्नाल पुलाचे सिंदूर असे नामकरण करण्यात आले? तर तो मुंबईमध्ये. तर ॲक्च्युली हा CST मध्ये लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या इथे जवळपास आहे. आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 25 कोणत्या ठिकाणी पार पाडली? तर चीनमध्ये. पुढं निस्तार हे भारतीय नौदलाचे कोणते विशेष प्रकारचे जहाज आहे? तर लक्षात ठेवा, तर ड्रायव्हिंग स्पोर्ट्स वेसल या प्रकारचे आहे. महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग 25 विजेता कोण आहे? तर पुणे वॉरियर्स वुमन आहे आणि सोलापूर हरलेला आहे. ठीक आहे. पुढे माही नदी कोणत्या राज्यातून जाते? तर लक्षात ठेवा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात.
ATAGSचा तोफा प्रणालीचा विकास कोणत्या संस्थेने केला आहे? तर ARD आणि DRDO. 2025मध्ये टॉप 10 श्रीमंत भारतीय अमेरिकन लोकांमध्ये प्रथम क्रमांक कुणाचा आहे? जय चौधरी, लक्षात ठेवा. पुढे, अलीकडे चुरू राजस्थान येथे कोसळलेले भारतीय हवाई दलाचे स्पेस 8 जॉगर विमान कोणत्या दोन देशाने संयुक्तपणे विकसित केले होते? ठीक आहे, त्याचं उत्तर आहे लक्षात ठेवा, America, Russia, France, Britain, Bharat, France, Britain, Germany. तर लक्षात ठेवा, आपण जर पाहायला गेलं मित्रांनो, पुन्हा एकदा थोडंसं बोलायचं आहे इथे मला, कारण की आपण जे करंट अफेअर करतो नाही का, आपल्याला वीकली कंपल्सरी वाचा, जेणेकरून आपल्याला फायदा होईल. ठीक आहे, आणि जो उत्तर आहे फ्रान्स, ब्रिटन. अलीकडे 25वा राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय दिन कोठे साजरा करण्यात आला? तर तो भुवनेश्वरमध्ये. आणि 10 जुलै रोजी आपण राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन साजरा करतो. अस्तिमा वेटलिफ्टिंग लीग अलीकडे कोठे सुरू झाली आहे? मोदीनगर, उत्तर प्रदेश. नीती आयोगाने जारी केलेल्या ईशान्य प्रदेश जिल्हा SDG निर्देशांक 23-24 मध्ये कोणत्या 3 राज्यांना फ्रंट रनर्स म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे? तर वरील सर्व, मिझोराम, सिक्कीम आणि त्रिपुरा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 1 जानेवारी 26 रोजी, ठीक आहे, कोणता देश युरोझोनचा 21वा सदस्य देश बनलेला आहे? तर बल्गेरिया बनलेला आहे. शहरी गरीब महिलांना डिजिटली सक्षम करण्यासाठी कोणत्या भारतीय राज्याने डिजी लक्ष्मी योजना सुरू केली आहे? तर डिजी लक्ष्मी योजना जर पाहायला गेलं तर आंध्र प्रदेश राज्याने सुरू केलेली आहे. पुढे, जगातील चौथा सर्वात मोठा जैव इंधन ग्राहक कोण बनला आहे? तर आपला देश भारत बनलेला आहे. खालील कोणते राज्य रेशनसाठी फेस ID वापरणारे पहिले राज्य बनले? तर हिमाचल प्रदेश. कोणत्या मंत्र्यांनी अलीकडे इंडिया एनर्जी स्टोरेज वीक 25 चे उद्घाटन केले आहे? हर्ष मल्होत्रा. स्लाइस ने या फिनटेक कंपनीने भारतात पहिली UPI चलित बँक शाखा कुठे सुरू केली आहे? बंगळुरूमध्ये. आणि 20वा प्रश्न, संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या विशेष दूत फ्रान्सिस्का अल्बानीज यांच्यावर अलीकडे कोणत्या देशाने निर्बंध लादले आहे? तर अमेरिका देशाने. आणि कालचा प्रश्न असा होता, 17वी ब्रिक्स शिखर परिषद कोठे पार पडली आहे? याचं उत्तर होतं ब्राझील. ठीक आहे मित्र हो, आज आपण सर्वचे सर्व प्रश्न Weekly currentaffairs पाहिलेले आहेत आणि तो प्रत्येक भाग आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की Weekly currentaffairs एकदा पाहून घेतलं तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू आणि उद्या आपण मंडे नवीन करंट अफेअर घेऊन येऊ. धन्यवाद, thank you.